नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजू याच्या छान दिसतात. ही वीण अतिशय thick किंवा जाडसर अशी विणली जाते, तर जिथे जास्त गरम विणायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण चार ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. अतिशय सोपी अशी ही आणखीन एक वीण आहे. ही वीण विणण्यासाठी सुरुवातीला दोन बेस रो किंवा सेटअप रो किंवा ज्याला सुरुवातीच्या ओळी म्हणतात त्या घालायच्या आहेत. ह्या दोन ओळी सुरुवातीला वीण घालण्यापूर्वी फक्त एकदाच घालायच्या आहेत. त्या याप्रमाणे पहिली ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, एक उलट, एक सुलट, एक उलट, एक सुलट, एक उलट, एक सुलट, एक उलट. याप्रमाणे ही पहिली ओळ झाली. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पण त्याचप्रमाणे विणायची आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, एक सुलट, एक उलट. या दोन ओळी घातल्यामुळे वीण जास्त उठून दिसते म्हणून या सुरुवातीला दोन ओळी घालायच्या आहेत. शेवटी एक उलट येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दोन्ही ओळी या एकसारख्याच विणायच्या आहेत, फक्त दोन ओळी विणायच्या आहेत. सुरुवातीच्या पहिल्या दोन ओळी झाल्यानंतर आता ज्या चार ओळी आपण विणणार आहोत त्याच ओळी पुन्हा पुन्हा विणायच्या आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण सुलट विणायची आहे, सगळे टाके सुलट विणायचे. तर पहिली ओळ पूर्ण सुलट विणायची आहे, सगळे टाके सुलट विणलेले आहेत. पहिल्या ओळीला काहीही व्हेरिएशन नाहीये. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला ही सुद्धा ओळ अगदी सोपी आहे. सगळे टाके उलट विणायचे, पूर्ण ओळ ही उलट विणायची आहे.
शेवटपर्यंत सगळे टाके उलट विणलेले आहेत. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, एक टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेर आहे. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. एक सुलट, एक टाका न विणता उचलून घ्यायचा, एक सुलट, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. याच क्रमाने विणत जायचं आहे. याच क्रमाने विणल्यानंतर शेवटी एक उचलून घ्यायचा, याप्रमाणे येईल. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेर, एक सुलट. हेच दोन टाके शेवटपर्यंत विणायचे आहेत. धागा आत घ्यायचा, एक याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेर, एक सुलट. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक उचलायचा, धागा आतमध्ये आहे, धागा बाहेर, शेवटचा टाका सुलट येईल, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन तयार होते. खूप जाडसर, खूप छान अशी ही वीण आहे. विणायला एकदम सोपी आहे, सहज विणता येण्यासारखी आहे. लक्षात ठेवायला पण ही वीण सोपी आहे. जिथे जास्त गरम हवं आहे तिथे ही वीण वापरता येईल. ही वीण ब्लँकेटसाठी, शालसाठी, स्कार्फसाठी, जॅकेटसाठी, मोठे स्वेटर्स विणण्यासाठी छान दिसते. विणल्यानंतर ही वीण खूप सुंदर दिसते. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येईल ही वीण. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.